आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
ढालगाव गटात परिवर्तनाची लाट, रावसाहेब पाटील यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करा, संजय काका पाटील. राष्ट्रवादीची भव्य प्रचार सभा. माननीय खासदार संजय काका पाटील, माननीय मंत्री अजितराव घोरपडे सरकार, आमदार इद्रिस नायकवडी, मिरज उदयराजे भोसले, अनिता सगरे यांची प्रमुख उपस्थिती. अनिता वहिनी सगरे यांनी रावसाहेब पाटील यांच्याबद्दल बोलताना सांगितले की, रावसाहेब पाटील यांच्याबद्दल बोलायला माझ्याजवळ शब्द नाहीत. रावसाहेब पाटील हे घोरपडे सरकारांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जातात. त्यांनी त्यांचे आयुष्य जनसेवेसाठी वाहून घेतलेले आहे. त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. ते ढालगाव गटाचा नक्की विकास करतील. ढालगाव जिल्हा परिषद गटाला रावसाहेब पाटील यांच्या रूपाने एक उच्च शिक्षित, अभ्यासू, सामाजिक बांधिलकी जपणारा आणि विकासाभिमुख चेहरा लाभला असून अशा उमेदवाराला विजयी करणे ही काळाची गरज आहे, असे ठाम मत माजी खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी रावसाहेब पाटील यांना विक्रमी मताधिक्याने निवडून द्या आणि त्यांच्या कार्याला आशीर्वादाची साथ द्या, असे आवाहन त्यांनी केले. ढालगाव येथे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार रावसाहेब पाटील व पंचायत समिती गणाचे उमेदवार अनिल शिंदे, ईश्वर घागरे उर्फ IT Patil यांच्या प्रचारार्थ आमदार इद्रिस नायकवडी आयोजित भव्य प्रचार सभेत बोलत होते. सभेला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार म्हणाले, रावसाहेब पाटील यांनी ढालगाव गटात अनेक सामाजिक, शैक्षणिक व जनकल्याणकारी उपक्रम राबवले आहेत. अडीअडचणीतील नागरिकांना मदतीचा हात देणे, संकटात धावून जाणे अशा कार्यातून त्यांनी लोकांच्या मनात आपले स्थान निर्माण केले आहे. कामातून लोकांना आपलेसे करणाऱ्या या नेतृत्वामागे जनशक्ती उभी राहिली पाहिजे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. ते पुढे म्हणाले, ढालगाव गटामध्ये रावसाहेब पाटील यांच्या रूपाने एक आदर्श समाजसेवक आणि सक्षम प्रशासक आपल्याला लाभत आहे. त्यामुळे या निवडणुकीत मतांच्या विक्रमासह त्यांचा विजय निश्चित करा, हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. ढालगाव येथे झालेली ही प्रचंड व उत्साही प्रचार सभा पाहता जनतेचा कौल स्पष्ट असून रावसाहेब पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी रामचंद्र कोरे, देशिंग.
तुम्हाला माहिती आहे काय याची ऐपत होती. हा माडग्याच्या बाजारात बोकडांचा व्यापार करणारा माणूस होता. आज याची इस्टेट किती आहे तुम्हाला सांगतोय, तुमच्या समाजाचा आहे, दलालीचा धंदा करतो, कॉन्ट्रॅक्टिंग करतो. अरे तुझी अवकात किती, बोलतोयस किती? आम्ही ठरवलं ना तर कोणतरी इथं येऊन नितीन आमोनेला सांगतो डोळं काढीन.
अरे बाळा, तुम्ही बाळूत्यात असल्यापासून संजय पाटलांनी हो धंदा केलाय. तुमच्या आईला उजळलेलं बघू देणार नाही. आणि सकाळचं नका नाद करू. चांगल्या कामाला लागलोय, धाडसानं राहतोय, लोकांच्या वर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही आमच्या अंगावर घेऊन खेळतोय. तुम्ही नितीन आमोनेच्या बाबतीत बोलताय, काय पोरानं सांगितलं? बाळूमामाची शपथ घेतली. दर अमावस्याला जाणारा पोरगा आहे, 7-8 वर्ष आमच्या बरोबर आहे. त्याच्या कॉल रेकॉर्ड मधलं तुम्ही बघितलं, मी त्याला बोलवून घेतलं, म्हणलं नितीन काय केलंस हे? डोळ्यातनं पाणी काढून पोरांनी सांगितलं. हे सगळे कॉल रेकॉर्ड त्याचे दाखवले, काही घाणेरडे कॉल सुद्धा होते त्यामध्ये, आणि तुम्ही त्याला धमकी देताय. अरे नितीनकडे बघण्याचं धाडस तुम्ही करू नका, त्याच्या मागे आम्ही सगळे आहे, लक्षात घ्या. जीवावर उदार झालेला पोरगा आहे, गांडू नव्हे, लक्षात घ्या. आणि जी भाषा करतात ना धाडसाची भीती घालायची, तुम्ही एकदा सांगा कुठं आणि कधी यायचं, सगळे आमची तयारी आहे. अरे तुम्हाला आमदार केले, तुम्हाला पद दिले, तुम्ही पैसे मिळवताय, काय तुमचे धंदे आहेत? काय करताय तुम्ही? तुम्ही सांगताय टेंभूचं पाणी आम्ही आणलं. अरे एवढा पुण्यवान असता तर मागच तुम्हाला पाणी आणता आलं असतं. ह्याच्यासाठी सगळी खासदारकी पणाला लावली होती संजय पाटलानं, तेव्हा ह्या बानुलगडच्या बोगद्यातलं पाणी खाली आलं. आपल्या समाजाची 27-27 गाव आहे, नाही विचार केला आम्ही आमची खासदारकी पणाला लावली आणि ही सगळी टेंभू योजना पूर्णत्वाला आणली. घोरपडे सरकारने म्हैसाळचं काम केलं, अख्खं राज्यमंत्री पण त्यांनी यासाठी पणाला लावलं. म्हैसाळ योजना आपल्या तालुक्यापर्यंत आणली. अनुशेष सोडून पैसे आम्ही आणले. फक्त काय आहे, जी माणसं थोडीशी संस्कारानं चांगली असतात, समाजाला भूलभुलया करत नाही, समाजाला फसवत नाही, आपलं कर्तव्य म्हणून काम करतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही काय चालवलंय, किती फसवताय, किती अज्ञान लोकांचा तुम्ही गैरफायदा घेताय. अरे बाबांनो, परमेश्वर जागा आहे, त्याच्या काठीचा आवाज येत नाही पण तडाखा लई जोरात असतोय.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.